City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेतकऱ्यांनी शाश्वत उत्पादनासाठी पडीक क्षेत्रावर फळबाग लागवड व बांबू लागवड करावी. नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास. मनरेगा योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनेकरिता अर्ज करण्यासाठी आवाहन. दोन हजार पंचवीस सव्वीस राज्यात पन्नास हजार हेक्टर फळबाग लागवड क्षेत्राचे उद्दिष्ट. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी नर नरेगा योजनेअंतर्गत कृषी विभागामार्फत आंबा, काजू, नारळ, सुपारी, फणस, कोकम, चिकू अशा फळपिकांसह बांबू लागवडही करता येते. यासाठी शंभर टक्के अनुदान उपलब्ध आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी अर्ज करावेत. वडघर येथे फळबाग लागवड शुभारंभ करतेवेळी उपस्थित शेतकऱ्यांना आवाहन नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी योजना, फळबाग लागवड व खारभूमी विकास यांनी केले. तालुका कृषी अधिकारी कार्यालय महाड यांच्या वतीने वडघर येथे मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड शुभारंभ नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी श्री वैभव खटकाळे, उपविभागीय कृषी अधिकारी महाड, श्री महेश शितोळे, तहसीलदार महाड, डॉक्टर स्मिता पाटील, गटविकास अधिकारी महाड, श्री धीरज तोरणे, तालुका कृषी अधिकारी महाड, श्री सूरज लांडगे, मंडळ कृषी अधिकारी बिरवाडी, श्री कटरे, कृषी अधिकारी पंचायत समिती विस्तार अधिकारी माडकर खरवली, उपकृषी अधिकारी वैभव जाधव, किरण कोकरे, तानाजी जगदाळे, दत्तात्रय नरुटे, शरद गावडे, सहाय्यक कृषी अधिकारी वर्ग, सरपंच संदीप गायकवाड, भाऊ दिविलकर, विठ्ठल चौधरी, यशवंत चौधरी, सुरेश चौधरी निगडे, सरपंच नूतन मोरे, जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीचकर, उपसरपंच शंकर फणसे, तालुका प्रमुख श्री बंडू तरडे, शिवसेना प्रवक्ते नितीन पावले व शेतकरी स्वीय सहाय्यक मनोज जाधव, भिकाजी मांढरे उपस्थित होते. जिल्ह्यातील हवामान फळबाग लागवड व बांबू लागवडीसाठी चांगले आहे. शेतीमधून शाश्वत स्वरूपाचे उत्पादन मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीकडे वळणे आवश्यक आहे. जूनमध्ये लागवड केलेल्या कलमांची वाढ जोमदार होते, त्यामुळे शेतकऱ्यांनी फळपिकाची व बांबूची लागवड करण्याचा प्रयत्न करावा. नरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना पाच गुंठे ते दोन हेक्टर क्षेत्रापर्यंत फळबाग लागवड करता येते. यामध्ये पहिल्या वर्षी साठ टक्के, द्वितीय वर्षी वीस टक्के व तृतीय वर्षी वीस टक्के याप्रमाणे अनुदान वितरित केले जाते. अल्पभूधारक शेतकरी म्हणजे दोन हेक्टर व त्यापेक्षा कमी जमीनधारणा असलेले शेतकरी लाभ घेऊ शकतात. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना जमीनधारणेची अट नाही. लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांकडे नरेगाचे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत फळबाग व बांबू लागवड, वैयक्तिक लाभाच्या योजना, कुक्कुटपालन, शेड, सिंचन विहीर, गुरांचा गोठा, गांडूळ खत निर्मितीसाठी लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी अर्ज व त्यासोबत सातबारा उतारा, आठ उतारा, Aadhaar card, bank passbook, job card, संमतीपत्र, ग्रामसभा ठराव इत्यादी कागदपत्रे. या योजनेअंतर्गत फळबाग व बांबू लागवड, वैयक्तिक लाभाच्या योजना, कुक्कुटपालन, शेड, सिंचन विहीर, गुरांचा गोठा, गांडूळ खत निर्मितीसाठी लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी अर्ज व त्यासोबत सातबारा उतारा, आठ उतारा, Aadhaar card, बँक पासबुक, जॉब कार्ड, संमतीपत्र, ग्रामसभा ठराव इत्यादी कागदपत्रे ग्रामस्तरीय सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे सादर करावीत. अधिक माहितीसाठी सहाय्यक कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.